शहरात प्राणघात शस्त्रे बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिल्यानंतर सर्वच पोलीस ठाण्यातील तपास मोहीम अधिक गतिमान केली आहे त्यानुसार देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पुलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनीही आपल्या हद्दीत गुन्हेगारांवर लक्ष केंद्रित करत तपास मोहीम वेगाने सुरू केली आहे भगुर नगर अध्यक्ष पदाच्या निवडणूक प्रक्रियेदरम्यान आणि आदर्श आचारसंहितेच्या काळात दुपारी एक गंभीर घटना घडली नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास गावातील संदीप यांना जुना कृष्ण मंदिर जवळील रस्त्यात अडवण्यात आले गोरेवाडीतील हर्षद उर्फ हरिया नंदू त्रिभुवन सीमा त्रिभुवन आतिश जंगे तसेच अन्य साथीदारांनी पूर्वीच्या वादातून फायटर सारख्या प्राणघात शस्त्राने वाघमारे यांच्यावर हल्ला चढवला या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले त्यानंतरही आरोपींनी त्याला ठार मारण्याची धमकी देत त्यांच्यात खिशातील दीड हजार रुपये रोख रक्कम आणि मोबाईल फोन काढून घेतले माझं नाव संदीप राम वाघमारे मी गेल्या काही दिवसा अगोदरच माझ्यावरती वार झाला शनिवारी संध्याकाळी माझ्यावर वार झाला पण या या अगोदर ह्या लोकांनी आतिश जंगे हर्ष त्रिभवन संदीप त्रिभवन ख्रिश त्रिभवन सीमा त्रिभवन यांनी वारंवार मला थांबवून मला जिवे मारायच्या धमक्या दिल्या आणि खूप वेळा तर त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमोर पण मला धमक्या दिल्या की आम्ही याला जिवे मारून टाकू मग त्यानंतर मी सी पी सरांकडे गेलो सी पी सरांकडे अर्ज दिला डी एस पी सरांकडे अर्ज दिला अर्ज दिल्यानंतर पण पोलिसवाले बोलले की तो काय आम्हाला सापडत नाही तो तडीपार होता आणि तो काय आम्हाला सापडतच नाही आणि शेवट मग त्यांनी संधी साधली मला मी त्याला त्या दिवशी सापडलो आणि मग त्यांनी पाचही जणांनी बरोबर टोळी केली त्याच्यातून हे तीन जण हर्षद त्रिभुवन आतिश चंगे आणि सीमा त्रिभुवन यांनी डायरेक्टली माझ्यावरती वार करायला चालू आणि संदीप त्रिभुवन हे म्हणे तुम्ही बघा येतं काय आहे नंतर आम्ही तुम्हाला काढून घेऊ नाही का तर याला सोडू नका आणि मग ते जाऊन बरोबर दुकानामध्ये त्यांच्या त्यांचे जिथं ते व्यवसाय करत होते तिथं जाऊन ते बसले म्हणजे त्यांना पोलिसांनी त्यांच्यावरती संशय घेऊ नये म्हणून माझा मोबाईल पण काढून घेतला अंगोठी पण काढून घेतली आणि त्या पूर्ण केसमध्ये माझ्या मोबाईल आणि अंगोठी विरुद्ध म्हणजे कोणी काही बोलतच नाही मोबाईल आता चार दिवस झाले मला मोबाईलसुद्धा अजून माझा रिकवर करून दिलेला नाही का आणि माझ्या मुलीला माझ्या मुलाला मारायची धमकी देतात ते माझे घरचे काही कागद घेण्यासाठी पोलीस स्टेशन मध्ये गेले होते तर हे दोघे तिथच बसलेले होते तर माझ्या देवळाली गेले तिथे तक्रार केलेली होती या दोघांना जमा केलेलं होतं हर्ष त्रिवन आतिश जंगेला माझी मम्मी तिथे गेली तर पी समोर माझ्या मम्मी वरती ते धावले म्हणजे तुझ्या पोरांनाही मारून टाकू आणि तुझ्या नात आणि तुझे लहान जे नात होईल त्यांनाही मारून ते माझ्या मुलीच्या शाळेमध्ये गेली शाळेमध्ये गेले तिथून म्हणे तुझ्या आईने तुला बोलवलं आणि ती बोलली की मी टीचरला कंप्लेंट करते जशी ती बोलली की लगेच ते पळवून गेले मग ते कोण होते दोन जणांना त्याने तोडून दिलं क्रिश त्रिभुवन आणि संदीप त्रिभुवन हे पण संशयित गुन्हेगार आहे एकावरती त्या चारही जणांवरती ऑलरेडी हाफ मर्डर चालू आहे जंगीवरती रेप केस ऑलरेडी चालू आहे त्याच्यामध्ये पण तो बाहेर आहे तपास कोण करत तपास तपास सारखं हे काय नव्हतं डुकरे साहेब हे त्यांच्याकडे आहे पण अजूनही जे बाकीचे लोक जे आहेत आता काल पण सी पी सरांकडे माझे सर्व लोक गेले होते तर ते बोलले होते की बाकीच्या दोन जणांना पण अटक करा पण त्या दोन जणांना काही अटक झाली नाही आणि शाळेमध्ये कोण गेलं होतं माझ्या मुलीला हे करायला त्याचा देखील तपास झाला नाही का तर मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा हेच माझी मागणी अजून मला काही पाहिजे नाही फक्त मला न्याय मिळावा तत्काळ देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली वरिष्ठ निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तातडीने सापळा रचत सर्व आरोपींना काही तासात जेरबंद केले या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर कठोर कारवाई होणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे गुन्हेगारांविरुद्धची मोहीम पुढेही अधिक कठोरपणे सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आरबी न्यूजसाठी मलिक शेख मोखाडा